नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो बघा, मी आज आलो आहे आपल्या रानामध्ये. हे आमच्या रानाकडे ही अशी नदी आहे पहा, छोटीशी. हे बा, एवढं पाणी आहे सध्या नदीला. हे बघा, एक हप्त्यापूर्वी पाऊस झाला होता तर पूर आला होता. या पुलावून पाणी चाललं होतं, आता कमी झाले सध्या. हे बघा, एवढं पाणी आहे सध्या. हे पहा. तर मित्रांनो, लहानपणी आम्ही ह्याच नदीत पोवायला शिकलो होतो. सुरुवात ह्याच नदीतून पोवायला सुरुवात केली. येत नव्हतं पोवायला तर ह्याच नदीत शिकलो आधी. हे बघा, आता इथं सगळं गवत आहे. इथे पहिलं आम्ही इथं पोवायचो, ह्या इथे, ह्या इकडच्या बाजूला. हे गवत नव्हतं पहिले, इथं मोकळं होतं मस्त पोवायला. आता हे सगळं इथं गवत झाले. हे पहा, आमच्या गावची नदी. तर लहानपणी इथंच पाणी कमी राहायचं, तर पहिलं आम्ही इथं शिकलो पोवायला. नंतर पोवायला शिकल्यानंतर मग पाटामध्ये पोवायला लागलो मग. तर हा बघा मित्रांनो, नदीचा परिसर आहे, आमच्या गावची नदी. पाहिलं का कसं हिरवेगार परिसर आहे सध्या. पावसाळ्यात हिरवेगार होतं पूर्व परिसर इथे. असाही पाणी राहतं, 12 महिने पाणी राहतं, पण कमी राहतं उन्हाळ्यामध्ये. पावसाळ्यात पूर येतो, फुल पाणी असते. ह्या पुलावून पाणी जाते वरून. हे बघा मित्रांनो, आता सध्या एवढं पाणी वाहत आहे इथे. ठीक आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.